नगरपरिषद शाळा क्रमांक दोन घाटी घाटंजी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती व मतदार जनजागृती रॅली संपन्न. स्थानिक नगरपरिषद उच्च प्राथमिक मराठी शाळा क्रमांक दोन घाटी घाटंजी येथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती विविध उपक्रम घेऊन साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळेचे मुख्याध्यापक अरुण पडलवार तर प्रमुख पाहुणे म्हणून ghatanji नगर परिषदचे समन्वयक नवीन देशट्टीवार व सदानंद आडे हे उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला माल्यार्पण करून अभिवादन करण्यात आले. या प्रसंगी शाळेचे विद्यार्थी कुमारी माही मंगाम, कुमारी अनुष्का चौरागडे, कुमारी कस्तुरी कांबळे, कृष्णा गड्डमवार यांनी भाषणे दिली. तर वर्ग दुसरीच्या विद्यार्थिनी कुमारी नयना मोरे व कुमारी पखुंडी मोरे यांनी भीमगीत गाऊन बाबासाहेबांना अभिवादन केले. यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीचे औचित्य साधून विद्यार्थ्यांची प्रभा प्रभागामधून मतदार जनजागृती रॅली काढण्यात आली. विद्यार्थ्यांनी मतदान करण्याविषयीचे घोषवाक्य देऊन मतदारांमध्ये मतदान करण्याविषयी जनजागृती केली. तसेच विद्यार्थ्यांनी आपापल्या आईबाबांनी मतदान करण्याविषयी संकल्पपत्र भरून दिली. शेवटी विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शाळेच्या ज्येष्ठ शिक्षिका कुमारी वेणुताई मेश्राम, कुमारी वृषाली अवचित, स्वयंसेवक शिक्षिका ममता गिनगुले, ज्येष्ठ शिक्षक संजय गोलर, कृष्णा मडावी, वसंत शिडाम, तुषार बोबडे, नरेंद्र राठोड तसेच पोषण आहार सेविका कांचनताई मेश्राम व सेवक नारायण डहाके यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वसंत श्रीराम यांनी तर आभार प्रदर्शन नरेंद्र राठोड यांनी केले.